आज जागतिक पर्यावरण दिन निमित्त असल्याने नवी मुंबई शहरामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने ग्रीन होप संस्था जी आहे अनेक वर्षांपासून काम करते. या संस्थेचे प्रतिष्ठाचे अध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक आहे, त्यांनी सुद्धा आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने नवी मुंबई शहरामध्ये अनेक दिवसांपासून वृक्षारोपण करतायत. याच अनुषंगाने आपल्यासोबत माजी आमदार आहेत. सर, तुमच्या संस्थेच्या वतीने दरवर्षी जो आहे पर्यावरण दृष्टीने खबरदारी वृक्षारोपण केलं जातं.
पर्यावरण दिवसाचं औचित्य साधून प्रत्येक वर्षी विविध पर्यावरणपूरक कार्यक्रमांचं आयोजन हे ग्रीन होप संस्थेच्या माध्यमातून गेली 20 वर्षापासून केलं जात आहे. 5 जून आणि त्यानंतर मग पावसाळ्याचा कालखंड आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये ज्या गोष्टींच्या माध्यमातून आपण पर्यावरणाचं संवर्धन करू शकतो किंबहुना पर्यावरणाविषयी जनजागृती निर्माण करू शकतो, अशा विविध उपक्रमांचं आयोजन हे ग्रीन होप संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. अनेक वर्षापासून खूप मोठ्या संख्येनं प्रामुख्यानं विद्यार्थी असतील, त्याचबरोबर शिक्षक असतील आणि त्याबरोबर अनेक NGOs की ज्यांना पर्यावरणाच्या विषयामध्ये काम करायचं आहे, त्या सर्वांचा सहभाग या उपक्रमाकरता मला लाभत असतो. या संपूर्ण जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं नवी मुंबई शहर, या नवी मुंबई शहरामधली जैवविविधता आणि त्याचा समतोल कसा राहील या दृष्टीनं ग्रीन होपच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. आणि आज त्याच दृष्टीनं आज झाडांची लागवड म्हणजे ते देखील योग्य अशी झाडं म्हणजे कडुलिंबाचं झाड, करंजाचं झाड आणि ते देखील योग्य पद्धतीनं लागवड करण्याचा उपक्रम हा सर्वांच्या मदतीनं आज हाती घेतलेला आहे. मी सर्व उपस्थितांना आज पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो.
सर, नवी मुंबई शहर झपाट्याने वाढते, मात्र वृक्षारोपण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तशा पद्धतीने होताना दिसून येत. अनेक बिल्डिंग उभा राहतात, पण सगळे वृक्षारोपण तोड होते आणि महापालिका पण त्याला जबाबदार आहे.
बघा की जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी आणि त्याचं संतुलन राखणं हा पर्यावरण दिनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आपल्यावर असणारे जे त्या ठिकाणी पर्यावरण टिकवण्याच्या दृष्टीनं आपल्यासमोर असलेले जे चॅलेंजेस आहेत त्यामधलं एक खूप मोठं चॅलेंज आहे की आपल्याकडे शहरामध्ये होणारं कॉन्क्रिटीकरण. ज्या तुलनेनं कॉन्क्रिटीकरण होतंय त्याच तुलनेनं या जैवविविधतेचा, बायोडायव्हर्सिटीचा समतोल राखला जातोय का हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि ही बाब खरी आहे की आताची संपूर्ण व्यवस्था ही विकासाकरता पूरक आहे. विकासाला पूरक असणं हे योग्यच आहे, परंतु विकासाला पूरक संपूर्ण धोरण असताना पर्यावरणाचा समतोल देखील आजच्या या पिढीकरता आणि भविष्याच्या पिढीकरता राखणं हे तितकंच गरजेचं आहे. आता विविध शहरांमध्ये म्हणजे सगळ्याच मेट्रो शहरांमध्ये आज हवेच्या प्रदूषणाची पातळी हा देखील खूप मोठा चिंतेचा विषय आहे. ग्रीन कव्हर हा देखील महत्त्वाचा विषय आहे. डिग्रेडेड फॉरेस्ट हा देखील महत्त्वाचा विषय आहे. हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, आवाजाचं प्रदूषण आणि जैवविविधतेचा समतोल हा राखणं, याचं प्रमाण ठरवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि यामध्ये कुठेतरी संपूर्ण जे शहरीकरणामधलं धोरण आहे याला बाधक आहे, या गोष्टीची मी सहमत आहे. या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं जनमानसांमध्ये जागृती निर्माण करणं, विविध NGOच्या माध्यमातून विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेणं आणि त्याचबरोबर प्रशासनाला देखील जाणीव करून देण्याची ही तितक्याच पद्धतीची गरज आहे. धोरण देखील हे देखील विकासाला पूरक असताना ही धोरणं ही जैवविविधतेचं समतोल राखणारी असली पाहिजेत. आणि त्या दृष्टीनं आज ग्रीन होप किंबहुना विविध ज्या पर्यावरणपूरक सामाजिक संघटना आज पुढे आलेल्या आहेत त्यांच्या माध्यमातून आज या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं वृक्ष लागवड हे एक औपचारिक उपक्रम आहे. आज प्लास्टिकचा कमीत कमी वापर, मायक्रोप्लास्टिकचा वापर बिलकुल करू नये आणि ज्या सस्टेनेबल गोष्टी आहेत यांचा वापर देखील त्या ठिकाणी वाढला पाहिजे. या गोष्टीचं प्रबोधन आणि त्याचा स्वीकार हा प्रत्येकानं केला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण काम करत असताना देखील प्रशासनाला देखील त्याची जागरूकतेची जाणीव करून दिली पाहिजे. याकरता हा उपक्रम पुढे जाणार आहे. DPS वाशीमधील DPS तलाव हे खूप मोठं जिवंत उदाहरण आहे. ज्या DPS तलावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेमिंगोंचा वावर हा वाढलेला आणि नवी मुंबईची ओळख ही फ्लेमिंगो सिटी म्हणून होऊ लागलेली. अनेक वेळा पाणी शहरामध्ये भरलं जातं आणि भरलं जात असताना जे होल्डिंग पॉन्ड आहेत त्या होल्डिंग पॉन्डचं जतन केलं पाहिजे, परंतु कुठेतरी विकासाच्या नावाखाली अशा त्या ठिकाणी ज्या जागा आहेत, ज्या पर्यटन स्थळं आहेत, जो आदिवास हा पक्ष्यांचा आहे तो देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक राजकीय देखील निरुत्साह हा त्या ठिकाणी बघायला मिळाला. कौतुक करावं लागेल त्या ठिकाणी की जनमानसांना हा उठाव हाती घेतला. त्या परिसरामधील DPSचे पालक असतील किंवा नवी मुंबईमधील सर्व पर्यावरण प्रेमी असतील यांनी देखील त्याबद्दल जागरूकता दाखवली आणि खूप मोठा असा ऐतिहासिक निर्णय ती होणारी पर्यावरणाला म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास करणारी जी डेव्हलपमेंट होती किंवा जो धोरण होतं, जे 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 होणारा विकास होता तो थांबवला गेला आणि त्याकरता राजकीय इच्छाशक्ती देखील बघायला मिळाली. मी वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करेन की त्यांनी एक मोठा निर्णय म्हणजे त्या ठिकाणी हा अधिवास हा फ्लेमिंगोचाच राहिला पाहिजे त्याकरता त्यांनी एक धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि हा निर्णय हा सगळ्यांकरता बेंचमार्क आहे. जर अशाच पद्धतीनं जर पर्यावरणाचं रक्षण आपण करत गेलो तर हा जो जैवविविधतेचा बायोडायव्हर्सिटीचा समतोल आहे हा संपूर्ण शहरांमध्ये त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे. आज फक्त म्हणजे बोललं आणि त्या ठिकाणी केलं जातंय, परंतु त्याचं प्रमाण देखील निश्चित करणं हे तेवढंच गरजेचं आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आज सर्व म्हणजे आज प्रामुख्यानं मी करावा गावाच्या या मैदानामध्ये आलोय. करावा गावातील ग्रामस्थ, आज पॉंडेचेरीमधून आलेले देखील ज्येष्ठ नागरिक या उपक्रमामध्ये सहभागी झाली. मुली ज्या कबड्डी खेळतात किंवा जे शिक्षक आहेत, जे NSSचे विद्यार्थी आहेत, इतर देखील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे पर्यावरण प्रेमी आहेत, यांचा देखील सहभाग मला या उपक्रमामध्ये मिळाला. हा उपक्रमाचा सहभाग अजून येणाऱ्या दिवसामध्ये वाढत जात हा समतोल पर्यावरणाचा राखण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू असा विश्वास व्यक्त करतो.
सर, आपल्या वडिलांकडे वन खातं आहे, ते सुद्धा वन खात्याची जबाबदारी सक्षमपणे पार पाडत आहे. मग पर्यावरण आणि वन खातं कसं समतोलन असणार आहे?
बघ, हा विषय तुम्ही त्यांनाच विचारला तर त्या ठिकाणी योग्य ठरेल. आम्ही कार्यरत असताना एक NGO म्हणून हा उपक्रम राबवतोय आणि मला वाटतं की प्रत्येक जे डिपार्टमेंट आहे त्यांनी त्या डिपार्टमेंटची उद्दिष्ट काय आहे, या डिपार्टमेंटची उद्दिष्टांची आजपर्यंतचं कुठला स्तर आपण गाठला आहे, आज ह्या क्षणाला आपल्या क्षेत्रांमध्ये कोणत्या स्तरापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, पूर्ण विश्वामध्ये जगामध्ये कोणत्या प्रकारचं तंत्रज्ञान आलेलं आहे, त्यांनी कोणत्या प्रकारे ह्या असलेल्या प्रसंगावर मात केलेली आहे, याचा सगळा विचार करून एक ह्या संपूर्ण प्रत्येक डिपार्टमेंटचा ज्या पर्यावरणाकरता आवश्यक आहेत त्यांचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. काही वेळा असं मला वाटतं की काही तर जे डिपार्टमेंट ज्याकरता निर्माण केलेले आहेत त्या निर्माण केलेल्यांची जबाबदारी त्यांना नसते आणि ते धोरण त्या ठिकाणी निश्चित होणं गरजेचं आहे. आणि त्याचा जो पूर्ण जो इफेक्ट आहे हा शहरामधील जैवविविधता किंवा असलेलं वन या ठिकाणी किंवा पर्यावरण याच्यामध्ये दिसणं गरजेचं आहे. यामध्ये एक सकारात्मक बदल आणि सुधारणा होईल आणि त्याकरता प्रत्येक घटकानं एक पॉझिटिव्ह आणि त्याच्यामध्ये आपलं जे काही योगदान आपण देऊ शकतो ते योगदान देणं गरजेचं आहे आणि तो देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हे होते संदीप नाईक. त्यांची जी संस्था आहे ग्रीन होपच्या नावाने मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये वृक्षारोपण केलं जातं आणि पर्यावरणाच्या दृष्टीने ही संस्था नेहमीच नवी मुंबईकरांची खबरदारी घेताना दिसून येते. कॅमेरामन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मोरे, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.